हिंगळा देवीचा आशीर्वाद घेऊन मच्छिंद्रनाथ पुढे तीर्थयात्रेला निघाले. आता ही तीर्थयात्रा करत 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 प्रवास करत ते बारा मल्हार नावाच्या एका विस्तीर्ण अशा प्रदेशात आले. बारा मल्हार या नावामध्येच बारा जणांचा समावेश असल्यामुळं त्याची विस्तीर्णता आपल्या लक्षात येते. आणि या बारा मल्हारच्या विस्तीर्ण प्रदेशात प्रवास करत असताना संध्याकाळ होते, रात्रीची वेळ वाढत वाढत जाते. माधुकरी घेतल्यानंतर नाथ विचार करतात का रात्रीचा प्रवास करणं संयुक्तिक नाही, म्हणून नाथ तिथं एका ओवरी असलेल्या ठिकाणी पडकी जागा आहे, झाड आहेत आणि त्या निवाऱ्याला नाथ विश्रांतीला थांबतात. मध्यरात्रीची वेळ आहे, विश्रांती करत असताना साधू जेव्हा विश्रांती करतो तेव्हा त्याची विश्रांती आपल्यासारखी नसते. आपण बाहेरगावी गेलो, विश्रांतीला गेलो तर आज आपल्याकडे असलेल्या मोबाईलवरून आपण सगळी घरची खुशाली कशाला विचारत असतो. मी अमक्या ठिकाणी आहे, तुमचं कसं काय चाललं, बरं आहे का, पोरगं शाळेतून आलं का, त्यांनी जेवण केलं का, आपण अशा सगळ्या खुशाल्या करत असतो आपल्या विश्रांतीमध्ये. पण ते नाथांची विश्रांती, नाथांची विश्रांती म्हणजे माधुकरी घेणे, सूर्यदर्शन घेणे, स्नान करणे आणि विश्रांती असलेल्या ठिकाणीच आपली समाधी लावून भगवंताचं नामस्मरणामध्ये आपला देह समर्पित करणे, आपलं संपूर्ण ध्यान हे परमेश्वराच्या चिंतनामध्ये दृढ करणे, ही नाथांची विश्रांती. आणि अशी विश्रांती झाले सुरू असताना मध्यरात्रीच्या सुमारास, त्याच दिवशी मध्यरात्रीच्या सुमारास काही आवाजांचा कल्लोळ मच्छिंद्रनाथाला ऐकायला आला की कुणीतरी माणसं अकारण कारण असताना मोठमोठ्याने बोलत बोलत किंवा काहीतरी घोषणा आवाज देत निघालेली दिसली. हे बघितल्यानंतर मच्छिंद्रनाथ बघायला लागले का अरे हे हे कोण आहेत सगळे चाललेले आहेत, यांच्याकडे पलिते आहेत, त्या पलित्याच्या प्रकाशामध्ये ते असे पळतायत, उड्या मारतायत, चित्कार करतायत. म्हणजे हुदडुंग घालणारा जसा तरुण वर्ग असतो ना आत्ताचा, रस्त्यावर एखादी गोष्ट झाली ती मनाला रुचली नाही, पचली नाही का, जसं उधडुंग घालायला आम्ही रस्त्यावर तरुण तरुणाई उतरते ना, ती तरुणाई विचार करत नाही का आपल्यामुळं कोणाला काय त्रास होणार आहे, आपल्यापेक्षा वयस्कर लोकांना याचा किती त्रास होणार आहे, किंवा आपल्यामुळं काही सामाजिक समतेचं काही नुकसान होणार आहे का, किंवा काही संपत्तीचं नुकसान होणार आहे का, याचा विचार केला जात नाही. अशा पद्धतीनं ते मच्छिंद्रनाथ बसलेले आहेत हे त्यांनी बघितलेलंच नाही. पण ते त्यांचा जो मार्ग होता जाण्याचा, त्या मार्गाने असा गोंधळ घालत निघालेली होती. आता निघालेले जे होते, मच्छिंद्रनाथांनी थोडंसं डोळे उघडले, कसला आवाज येतोय म्हणून बघितलं, त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं का हे वेताळाच्या आधिपत्याखाली असलेले जे भूतं आहेत ना, हे त्या भूतांच्या सभेला चाललेले आहेत असं शरब असं असं त्यांना कळालं. आणि ही भूतं तिकडं निघालेली आहेत, पण भूतच ती, त्यांनी शिस्तीत जायला काय हरकत नाही. पण वेताळाच्या लक्षात, मच्छिंद्रनाथाच्या लक्षात आलं का यांना आपण काही सांगितलं तर हे काही ऐकणार नाही. आता जो वेताळ यांचा, ह्या वेताळाची आपल्याला गरज आहे का? मच्छिंद्रनाथाने ध्यान केलं, आपण जे साबरी कवित्व करणार आहेत या साबरी कवित्वामध्ये भूतांचा, वेताळांचा किंवा पिशाच्यांचा जो काही त्रास सर्वसामान्य माणसाला घडवतो घडतो, भूतवेताळ म्हणजे अतृप्त इच्छा आणि वासना त्याला असं म्हटलं जातं. या अतृप्त इच्छा आणि वासना या जेव्हा जेव्हा उद्भवतात ना माणसाला, त्या त्रास देतात. आणि वासनेची किंवा इच्छेची पूर्ती झाली नाही का माणसामध्ये अहंकार तयार होतो, क्रोध तयार होतो, आणि क्रोध तयार झाला का त्यातून नाही ते घडू नये ते घडून जातं. हे हा त्याचा अर्थ आहे. म्हणून त्याला आवरण्यासाठी मशीना ते जे जे चाललेले भूतावळ असतात ना वेताळांच्या त्या बैठकीसाठी, त्या भूतावळांना स्पर्शास्त्राद्वारे नुकतंच देवीकडून प्राप्त झालेलं जे स्पर्शास्त्र हे होतं त्याचा प्रयोग करून बघू काय आहे. म्हणून मशीनात शिकवलेली विद्या जी आहे ती त्यांच्यावर टाकतात आणि त्यानुसार त्या जाणाऱ्या भूतावळांचं चलनवलन जागेवरच थांबतं. म्हणजे त्यांनी पाय जरी उचलला ना पुढे निघायला तरी तो पाय निघत नाही त्यांचा. स्पर्शास्त्र याचा अर्थ माया आणि मोह. म्हणजे आपण कितीही रागाने घरातून म्हणालो ना का आता मला घरात पाय नाही द्यायचा, तुमचे यायचंच नाही, आणि आपण घराच्या बाहेर निघालो ना तेवढ्यात आपल्या नातवाने जर हाक मारली ना बाबा, तर आपला पाय अटकतो, त्याला स्पर्शास्त्र असं म्हणतात. हे स्पर्शास्त्र याचा अर्थ मोहून घेणे, एखाद्याला मोहून घेणे स्वतःच्या विचारामध्ये आणि अटकवणे, त्याला पुढचा विचार सुचू न देणे. असे ते सगळे भूतं थांबल्यानंतर बैठक इकडे वेताळाची सुरू होते. आणि वेताळाचा जो शरभ तीर असतो, म्हणजे त्याचा जो प्रधान असतो, त्या प्रधानाला तो विचारतो की काय रे, सगळीकडचे भूतं आलेली आहेत आणि ही ही भूतं का ना बारा मल्हाराच्या अरण्यामधून येणारी जी भूतं आहेत ती आता काय दिसत नाही, गेली कुठे आहेत? म्हणजे मिटिंगला तर सगळेच आले ना, पण ह्या ह्या भागातले लोक आले नाही, त्या भागातले लोक आले नाही. अटेंडन्स असावा ना तिथं त्यावेळेस, अटेंडन्स असावा किंवा थंब हे घेतला असावं, हजेरी, तसं काय तिथं काय जाणवलं नाही. आणि मग ते विचारायला लागले हे लोक का आले नाही, उशीर झाला आहे, बैठक सुरू करायची. बरं, भूत आणि वेताळांच्या खेतांच्या बैठकी मध्यरात्रीच घडतात. म्हणजे अवि अवि अविचार जो आहेत ना, अविचार, वासना, इच्छा, अतृप्तता यांच्या ज्या बैठका आहेत ना ह्या मध्यरात्रीच घडतात, दिवसा नाही घडत, त्या मध्यरात्रीच घडतात. त्यांना मध्यरात्री घडलेल्या या सगळ्या इच्छांमधून अतृप्तता जी आहे ती वाढत जाते. हे का आले नाही म्हणून विचारलं गेलं आणि विचारलं गेल्यावर मग त्यांचा शोध घ्यायला सुरुवात केली. संतांनी आमच्याकडे त्याच्या बाबतीत म्हटलेले की भूते वेताळ नाचती, महादेवाच्या विवाहाच्या वेळेस भूते वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती असं संतांनी म्हटलेलं आहे. पण ते विवाहाच्या वेळेस, विवाहाच्या मिरवणुकीच्या संबंधाने म्हटलेलं होतं, पण ते वर्णन होतं त्यांचं. असं ह्या भूता आणि वेताळांचं जे वर्णन झा ऐकलेलं होतं त्या वर्णनानुसार हा सिद्धयोगी त्यांना स्पर्शास्त्राद्वारे तिथे अटकावल्यानंतर वेताळ त्यांची शोध घ्यायला पाठवतो की ही माझी माणसं का आली नाही. मग वेताळाचे अष्टभूपती जे आहेत ना, मम्मद, आग्या वेताळ, महिषासूर, धुळवान, बाबर, झोटिंग, मुंजा, हे सगळे शोध करायला निघतात ना वेगवेगळ्या ठिकाणी. का आले नाही, का आले नाही. आणि ज्यावेळेस ते असे फिरत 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 शोध घेत येतात, ते नेमके ह्या वनामध्ये, बारामल्हाराच्या वनामध्ये तिथेही त्यांची भूतं अटकलेली पाहतात. ते अटकलेले भूतं बघितल्यानंतर ते भूतांना विचारतात, का रे तुम्ही का जागा सोडली नाही? ते म्हणे इथं कोणीतरी या जंगलामध्ये कोणीतरी सिद्धयोगी साधू आलेला असावा, त्याच्यामुळं आम्ही पुढे पायच उचलू शकत नाही. त्याच्याकडची सिद्धी, त्याच्याकडची शक्ती ती आम्हाला प्रेरितच करत नाही पुढे जायला. म्हणजेच काय याचा अर्थ, साधू जर अशा भूतावळीला किंवा अविचारी माणसांना जर भेटला ना तर ते पुढे जायला तयारच होत नाही. त्यांना असं वाटतं आम्ही साधू बरोबरच राहावं आणि आमचं परिवर्तन करून आमचं जीवन सुधारून घ्यावं. म्हणून ते म्हणतात की आम्हाला पुढे जावंच वाटत नाही, इथंच अटकल्यासारखं झालं. ते म्हटले मूर्ख आहे का तुम्ही? ते म्हटले बघा बा, इथं कुठेतरी साधू असावा, त्याशिवाय असं होणे नाही. म्हणून हे सगळे अष्टभैरव आणि ते सगळे तिथं शोध घेतात. आणि शोध घेतल्यावर त्यांना त्यांच्या लक्षात येतं का इथं कुणीतरी बसलेला आहे साधू. आणि बसल्यानंतर मग ते विचारतात का, नम्रपणे ते मच्छिंद्रनाथांना विचारतात का स्वामी तुम्ही या भूतांना इथं उगीच अडकवून ठेवलेत, कृपा करून त्यांना मुक्त करा, आमचे वेताळ महाराज त्यांची वाट पाहत आहेत. मच्छिंद्रनाथ म्हटलं कोण तुमचा वेताळ? मी तुमच्या वेताळाला ओळखत नाही. म्हटलं त्याला जाऊन सांगा का मी तुझी भूतं सोडणार नाही, आणि जर तुला भूतच हवी असतील ना तुझी, तर तू इथं मला भेटायला ये, असं मच्छिंद्रनाथ त्याला सांगतात. आणि मच्छिंद्रनाथाने असं सांगितल्यानंतर ते त्याला म्हणतात, अरे स्वामी तुझी काय योग्यता आहे, तुझं काय शक्ती आहे, तुझं काय ज्ञान आहे, याच्याबद्दल आम्ही जरी अनभिज्ञ असलो तरी आमच्या वेताळाच्या शक्तीबद्दल आम्हाला जाणीव आहे, ज्ञान आहे. तू कृपया करून त्या वेताळाच्या अंगाशी येऊ नको. आमचा आग्या वेताळ जर कधी उठला ना तर भले भले अगदी ब्रह्मांडाला सुद्धा हादरून सोडण्याची ताकद त्याच्यामध्ये असल्यामुळे तो कृपया त्याच्या नादी लागू नको. देव आणि दानव सुद्धा त्याला पण पळून जातात.
हा म्हटलं असं आहे का, मग उगाच बडबड करू नको, येऊ दे त्या वेताळाला. त्याचं तू एवढं गुणवर्णन करतो ना, त्याला येऊ दे ना एकदा, मला बघू दे त्याला, पाहतो तो किती बलिष्ठ आहे, किती वरिष्ठ आहे, किती ताकद आहे त्याच्यामध्ये. देवदेवता त्याला घाबरून पळत असतील तर मला बघितलं पाहिजे, मी त्याचं दर्शन केलं पाहिजे ना, एवढा मोठा माणूस येतं. तर म्हटले बरं बरं ठीक आहे, आता पाहूच. म्हणून ते निघून जातात. आणि इकडे वेताळाला आलं का सांगतात की महाराज, तो जो कोणी बारा मल्हाराच्या जंगलामध्ये असलेला जो जती आहे, जो कोणी साधू आहे, तो साधू तुम्हाला आव्हान करतो का? तो म्हणतो की कोण वेताळ मी ओळखत नाही आणि त्याची काय शक्ती आहे ती मला माहीत नाही. जर अशी शक्ती त्याला वापरायची असेल तर त्यांनी माझ्यासमोर यावं, त्याची काय शक्ती ती मला दाखवा. देव दानव बाकीचे त्याला घाबरत असतील, मी त्याला घाबरायला तयार नाही, असं तो म्हणतो. आणि असं म्हटल्यानंतर मग बाकी कोणालाही आपल्या स्वतःकडे असलेल्या ज्ञान, बल, धन याचं जर अवमान केला ना तर राग येतो. ज्ञान असलेल्या माणसाला जर म्हटलं मूर्ख आहे हा, त्याला राग येतो. मी कसं काय मूर्ख आहे, मी तर ज्ञानी. बलवान माणसाला जर ब-, म-, मोठा बलवान माणूस असताना त्याला म्हटलं काय, तर तो म्हणतो अरे हा कसं काय माझी किंमत करतो, माझ्यामधली शक्ती एवढी आहे. आणि धनवान माणसाला जर म्हटलं ना तू भिकारी आहे, तर त्याला राग येतो. तसं या वेताळाला त्याच्याकडे असलेल्या प्रचंड शक्ती आणि सगळ्या त्या भूतावळांच्या शक्तीमुळे, ताकदीमुळं जो काही त्याच्याकडे अहंकार आणि गर्व होता, त्या गर्वामुळे त्याला असं वाटलं की कोण आहे हा त्या बारा मल्हारच्या जंगलात आलेला हा साधू जती, चला मला बघू द्या. म्हणून तो त्या सगळे वेताळ त्याचे अष्टभैरवांसह तो वेताळ तिथं त्या बारा मल्हाराच्या जंगलामध्ये येतो आणि आल्यानंतर बघतो की कोण येतो. त्यावेळेस त्या मच्छिंद्र त्याला सांगतात का रे बाबा, तुझे भूत मी सोडणार नाही. म्हणे का सोडणार नाही? म्हणे मी मच्छिंद्र जती आहे, मी लोककल्याणासाठी जे साबरी विद्याचं कवित्व केलेलं आहे का ज्याद्वारे त्याच्या मंत्रसिद्धीद्वारे समाजातल्या माणसांचं कल्याण केवळ तुझं नाव घेतल्यामुळे होणार असेल तर तू त्याला सहाय्य होय, याच्यासाठी मी तुझी माणसं अडकून धरलेले. ते म्हटले ते मला शक्य नाही. मग मग तू माझ्याशी युद्धाला तयार हो. वेताळाने मच्छिंद्रनाथाला आव्हान दिलं आणि दोघांचं जे युद्ध होतं ते युद्ध अष्टभैरवही वेताळाच्या बाजूने युद्ध करता येत आणि एकटा मच्छिंद्रनाथ विरुद्ध वेताळ आणि त्याचं सगळं भूतावळ अष्टभैरवांसह मच्छिंद्रनाथाशी युद्ध करतात. एक योगी त्याने कमवलेल्या ज्ञानाच्या द्वारे गुरुकृपेने जे ज्ञान त्यांनी प्राप्त केलं त्या ज्ञानाच्या द्वारे समाजामध्ये असलेल्या सगळ्या ह्या वेगवेगळ्या ज्या अनिष्ट रूढी परंपरा किंवा ज्या समाज दूषित असलेल्या ज्या क्रिया आहेत त्या क्रिया जेव्हा ज्ञानावर हल्ला करायचा प्रयत्न करतात, अज्ञान ज्यावेळेस ज्ञानावर हल्ला करायचा प्रयत्न करतं तेव्हा ज्ञान त्याचं सामर्थ्य सिद्ध करतं आणि त्या अज्ञानाला अंधकाराला हुसकावून लावतं. हे सगळे हरले गेले, हे सगळे शरण आले. स्पर्शास्त्राच्या द्वारे सगळेजण जमिनीला चिटकले गेले आणि चिटकल्यानंतर मग त्यांच्या लक्षात आलं का रे याची शक्ती आपल्यापेक्षा प्रबळ आहे.
याचा गुरु आपल्यापेक्षा प्रबळ आहेत म्हणण्यापेक्षा याने जे काही रात्रंदिवस अभ्यास करून घेतलेलं ज्ञान आहे हे जगाच्या कल्याणाचं ज्ञान आहे. आम्ही रात्रंदिवस जगाच्या कल्याणाचा विचार केलेला नाही, म्हणून आता याला जर शरण गेलं नाही तर हा आपला मरण दिल्याशिवाय राहणार नाही, आपल्याला मरावं लागेल. म्हणून सगळेजण शरण जातात, सांगतात की हे साधू, हे मच्छिंद्रनाथ, आमच्याकडनं जे चुकलं त्याला तू क्षमा कर, आणि ही क्षमा करत असताना तू जे म्हणशील ते आम्ही करायला तयार आहोत. मच्छिंद्रनाथ त्यांना मुक्त करतात आणि मुक्त केल्यानंतर मच्छिंद्रनाथ सांगतात की बाबांनो, मी जे काही आता हे कवित्व केलेलं आहे, हे कवित्व करत असताना ह्या मंत्रामध्ये हे वेताळा तुझा किंवा तुझ्या अष्टभैरवांचा मंत्रसंहितेमध्ये जिथं उल्लेख येईल त्या उल्लेखाच्या वेळेस तू साह्यभूत व्हावं. जो जो म्हणून त्या मंत्राचा जप करेल त्यावेळेस आलेल्या संकटानुसार तो त्याला साह्यभूत व्हावं आणि त्याच्यावरचं संकट निवारण करावं. हे जनकल्याणाचं, समाज कल्याणाचं कार्य मी करत असल्यामुळं त्या कार्यात तू सहभागी व्हावं ही मी तुला विनंती करतो. तो वेताळ त्याला शब्द देतो की ठीक आहे, तुम्ही म्हणाल त्या पद्धतीने मी हे सगळं करायला तयार आहे, आश्वासित देतो. आणि असं आश्वासन दिल्यानंतर सर्व भूतांनी आणि त्यांच्या प्रमुखांनी, भूतपतींनी वेताळ यांनी जे काही शब्द दिले ते मच्छिंद्रनाथाने मान्य केले. मच्छिंद्रनाथाला सगळ्यांनी विनम्र भावाने नमन केलं आणि ते सगळेजण स्वस्थानाला प्रयाण केलं. अशा प्रकारे वेताळासह भूतपिशाचांना वश करून बाला बारामल्हाराचे दर्शन घेऊन मच्छिंद्रनाथ कालिका देवीच्या दर्शनासाठी पुढे प्रवास करते झाले. ही पाचवा अध्याय जेव्हा समापन होतो त्यावेळेस navnath bhaktisar ग्रंथाचे रचयिता जे आहेत त्यांनी त्याची फलश्रुती, आध्यात्मिक फलश्रुती सांगताना सांगितलं की घरात जर भूतांचा संचार असेल तर तो थांबेल. ही आध्यात्मिक फलश्रुती अध्यायाच्या चिंतनाने वाचनाने त्यांनी सांगितले. पण घरामध्ये भूतांचा संचार म्हणजे काय हो? आताच्या गोष्टीला भूत या शब्दाचा अर्थ काय होतो की वात्रटपणा करणारी माणसं, अविचाराने वर्तन करणारी माणसं. आपण त्यांना काय सांगतो, काय भूतासारखा वागतोय तू, तुला कळतंय का? अशा पद्धतीनं वात्रटपणा, अविचारपणा, अज्ञानपणा या गोष्टीमुळे घराची शांती ढळवणारी जी माणसं असतात ना, त्या त्यांच्यानुसार घर हे शांत अशांत होतं. आणि अशी घराची शांती जर प्राप्त करायची असेल तर आपण ज्ञान संपादन करावं, म्हणजे अज्ञान आपोआप नाहीसं होतं. मच्छिंद्रनाथाने ज्ञान संपादन केलं, अज्ञान नाहीसं केलं आणि मच्छिंद्रनाथाने घर म्हणजे अवघेची विश्व, हे मच्छिंद्रनाथांचं तत्व, नाथांचं तत्व. जसं ज्ञानेश्वर माऊली म्हणाले का सर्व विश्व हे मी त्या विश्वाचं खऱ्या अर्थानं पालन, मी त्या विश्वाचं खऱ्या अर्थानं पाईक आहे, तशा पद्धतीनं अवघ्या विश्वाची का कल्याणाची अपेक्षा करणारी संतत्व विचारधारेची जी माणसं असतात त्या माणसांमुळे कदाचित आपलं घर शांत होईल. म्हणून या गोष्टीचं स्मरण करा की घरामध्ये ज्ञानवृद्धी कशी होईल, शिक्षण कसं वाढेल याकडे लक्ष द्या. हा त्या असा त्याचा अर्थ होत असताना या विचारधारेचा हा पाचवा अध्याय विश्रांती घेऊन आपण सहाव्या अध्यायाकडे पुढे प्रवास करतो आहोत. हा सहावा अध्याय जो आहे ना तो तो मच्छिंद्रनाथ बारा मल्हारांचं दर्शन घेऊन, म्हणजे बारा मल्हारांचं दर्शन घेतल्यानंतर मच्छिंद्रनाथ पुढे कुठे जातात, तर मच्छिंद्रनाथ पुढे बारा कार्तिक स्वामींच्या दर्शनाकडे जायचं असतं त्यांना, म्हणजे कालिका कालिकेच्या कार्तिक स्वामींच्या कुठे, तर ते याच्यामध्ये आपण त्याला काय म्हणतो, कोकणामध्ये. कोकणात दर्शनाला जा कोकणात दर्शनाला जायचं म्हटलं तर मग कोकणामध्ये ज्या देवीचं मंदिर आहेत, महाकालिकेचं मंदिर आहे, त्या महाकालिकेच्या मंदिरामध्ये हे दर्शनाला जायचं ठरवतात. आणि मग मच्छिंद्रनाथ प्रवास करत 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 ते निघतात. आता ही जी महाकालिका आहेत ही कोण आहेत, तर शंकराचे ते पूर्ण अस्त्र आहेत. शंकराचं अस्त्र कसं, का शंकराने जेव्हा असुर असुरांबरोबर जे काही युद्ध केलेलं आहे, म्हणजे शिव जेव्हा असुरी विचारधारेबरोबर युद्ध करतो तेव्हा त्या युद्धाला साह्य झालेल्या वस्तूला अस्त्र असं म्हटलं जातं. आता हे अस्त्र जे आहेत ते अस्त्र कालिका अस्त्र आहे, म्हणून तिला कालिका देवी असं म्हटलं. हरे ह हरेश्वर तीर्थाजवळ ते कालिका देवीचं मंदिर आहे. हा कोकणामध्ये मच्छिंद्रनाथ जातो. हरेश्वर तीर्थाचं स्नान, गदा हरेश्वर तीर्थाजवळ जे गदा तीर्थ आहेत त्या गदा तीर्थाचं स्नान केलं जातं. आणि गदा तीर्थाचं स्नान केलं का त्या हरेश्वर पर्वताची प्रदक्षिणा केली जाते. आणि ही प्र प्रदक्षिणा केल्यानंतर तिथे दर्शन घेतात. आणि शंकराचं जे अस्त्र आहेत ना, राक्षस वध केलेलं, त्या अस्त्राच्या दर्शनासाठी ज्या वेळेस कालिकेच्या दर्शनासाठी हे येतात मच्छिंद्रनाथ, त्यावेळेस तिथं त्याचं ती मच्छिंद्रनाथ तिच्यासमोर हात जोडून उभे राहतात आणि विनंती करतात की हे माते, मी जे काही कवित्व करून राहिलेलो आहे या कवित्वाला तुझं सहाय्य लाभू दे, एवढंच म्हणतात, बाकी काही नाही. म्हणजे आज आम्ही कोणत्याही देवापुढे जर गेलो ना, खरं तर देवाकडे काही मागूच नाही, पण आम्हाला राहत नाही, आम्ही संसारिक आहोत, दुःखी दुःखी आहोत, वेदनेने भरलेलो आहोत. म्हणून आपण कोणत्याही देवापुढे घंटा वाजवली का आम्ही त्या देवाला काय म्हणतो, प्रभू माझ्याकडे लक्ष राहू दे, माझ्या मुलांना परीक्षेत पास होऊ दे, मला धनधान्य प्राप्त होऊ दे, मला पैसे मिळू दे, माझ्यावरचं कर्ज जाऊ दे. आम्ही काहीतरी मागणी करतोच ना. आणि ही मागणी करत असताना तशाच पद्धतीची मागणी मच्छिंद्रनाथ करतात. आता मच्छिंद्रनाथ काही संसारिक नसल्यामुळं ते कधी म्हटले नाही ना का मला अमकी गाडी मिळू दे, मला तमकं होऊ दे. मच्छिंद्रनाथांनी सरळ मागितलं का मी जे कवित्व करतो आहे हे कवित्व जगाच्या कल्याणासाठी आहे, त्यामुळे कृपया हे भगवती माझ्या या कवित्वाला तू मदत कर, एवढंच मच्छिंद्रनाथ म्हणाले. आणि एवढं म्हणाल्या म्हणाल्या त्या देवीला इतका राग आला ती इतकी तुफान धावली त्या मच्छिंद्रनाथावर. याचं काय कारण होतं का, मूळतः शंकराने जे काही राक्षसांबरोबर युद्ध केलेलं होतं त्या युद्धप्रसंगी युद्ध आटोपल्यानंतर तिने भगवंताकडे वर मागितलं होता का मी खूप आता युद्ध करून थकलेले, कृपया मला विश्रांती करू दे. आता ही विश्रांती करत असताना माझी एक अट आहे, मला कोणी त्रास द्यायला येता कामा नये, माझ्याकडे हे पण लक्ष तू दे, असं महादेवाला सांगितलं. म्हणून अतिशय थकलेली हे अस्त्र ज्यावेळेस विश्रांती करते त्यावेळेस क्रोधायमान होते. आता क्रोधायमान का होणार नाही हो, मुळात ज्यांना विश्रांती करायची असते, आपण सुद्धा आपल्या ड्युटीवर जाऊन आलो आणि किंवा एखाद्या ठिकाणी जाऊ आणि किती लाडका नातू असला, किती प्रेमळ पत्नी असली आणि ते जर आपल्याला उठवायला जर आले ना तर आपल्याला असं वाटतं का अरे अरे अरे, म्हणजे राग येतो आणि आपण सांगतो पडू दे ना आता थोडं, उठल्यानंतर बघू ना काय करायचं ते. तसं त्या देवीला जो राग येतो ना तो रागाचं कारणच ते होतं का ती म्हणते की अरे काय चाललंय काय, मी एवढा आराम करायला आले तुम्ही मला इथं त्रास देता. परिणाम होतो, तिला राग येतो आणि रागाच्या भरात ती त्या मच्छिंद्रनाथाला म्हणते का तू कुठलं कवित्व करतोय, कुठलं ज्ञान पाजळतोय, मला याच्याशी घेणं नाही, पण तू इथून चालता हो, मला आराम करू दे, मी शिवाचा आश्रय आहे आणि माझा संताप आणि माझा क्रोध तू अजून बघितलेला नसेल. आता याला प्रश्न पडला, देव आहे, देव आहे, देव याचा अर्थ जो देतो त्याला देव म्हणतो. आणि मी हिच्या पुढे जाऊन मी मागणी काय केली का मी जे कवित्व करतो आहे त्याला फक्त तुझा आशीर्वाद दे, दहा पाच हजार रुपये मला दे किंवा काही कर असतली मी मागणी केलेली नाहीये, फक्त आशीर्वाद मागितलाय. पत्रम पुष्पम फलम तोयम ही जर तू मागणी करतो, बाकीचं तू दुसरं काही घेतच नाही, तर मग मी तुझ्याकडे काय मागितलंय, फक्त आशीर्वाद ना, तथास्तु एवढंच ना. तरी जर तुला एवढा राग आलेला असेल ना तर तो ती मच्छिंद्राचा एवढा अवमान करते. त्यानुसार मच्छिंद्र म्हणतो का बाई तुला नसल द्यायचं तर देऊ नको ना, पण मला मशका का म्हणते, मला माझ्या गुरुचा अवमान का करते, माझ्या मी कमवलेल्या विद्येचा तू अवमान का करते. आणि हेच जर तुला बघायचं असेल तर मग माझ्या गुरु की शक्ती मेरी भक्ती चलो मंत्र ईश्वरी वाचा, हा मच्छिंद्राचा शब्द जर गेला तर तुला शिक्षा भोगावी लागेल. अरे जा. म्हणून ती ती एकदम बाहेर येते, रागावते आणि त्याचं त्या मच्छिंद्राबरोबर युद्धाला सुरुवात होते. मच्छिंद्राला असं वाटतं का अरे ही जर आराम करते, विश्रांती करते, हिने एवढ्या राक्षसांबरोबर युद्ध केलंय, मग हिनं जर एवढे युद्ध केलेले तर आता माझ्याबरोबर काय युद्ध करते, मी राक्षस नाही ना, मी एक साधू आहे, जनकल्याणासाठी निघालेलो आहे, हिला एवढं क्रोध येण्याचं कारण काय? वास्तवतः देवाला आणि साधूला क्रोध येताच कामा नाही ना, त्यालाच म्हटलं जातं ना देव आणि साधू. ज्याला रो ज्याला क्रोध येतो तो साधू होऊ शकत नाही, ज्याला क्रोध येतो तो देव होईल कसा काय?
क्रोध कोणाला येतो? संसारिकाला येतो. का? तर त्याच्या वासना इच्छांची अपूर्ती राहिली का त्याचा क्रोध निर्माण होतो आणि संसारिक बिघडतो. तशा पद्धतीने मच्छिंद्र तिला समजून सांगतात का मला ज्या कारणासाठी मी तुझ्याकडे आलो ती तीर्थयात्रा आहे आणि तीर्थयात्रेमध्ये जिथं जिथं म्हणून दैवत मला भेटतील त्या दैवतांचं मी दर्शन करावं, त्यांचे आशीर्वाद घ्यावे आणि या साबरी कवित्वासाठी त्यांचा पूर्ण मला पाठिंबा प्राप्त व्हावा एवढाच एक लोककल्याणाचा उद्देश घेऊन मी तुझ्या अंगणात आलो बये. तर तू माझ्या गुरुपासून माझा सगळ्या ज्ञानाचा पाडा वाचत वाचत तू मला शिव्या का देतेस? नतद्रष्ट म्हणाली, पाप्या म्हणाली, अरे जा मसका, तुझ्यासारखे कानफाडे खूप बघितले. हे झाल्यानंतर शेवटी दोघांचं प्रचंड युद्ध होतं. अस्त्रशस्त्रांचं जे युद्ध होतं त्या अस्त्रशस्त्रांच्या प्रगटीकरणामुळे म्हणजे आज जे काही जगाच्या पाठीवर देश एकमेकाशी युद्ध करतात ना, त्या युद्धांमध्ये जे केमिकल अस्त्रांचा वापर केला जातो ना, ही केमिकल अस्त्र खरं तर नाथांनी त्यावेळेस त्यांच्या गुरुपासून केमिस्ट्रीचं नीटपणे ज्ञान घेतलेलं असल्यामुळं दोन पदार्थ एकत्र केले गेले की त्याच्या संयुगामुळे जो स्फोट होतो, त्याचा आवाज होतो, त्याला अस्त्र असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणजे नाथांनी केवळ हातात भस्म घेतला आणि काहीतरी मंत्र आणून फेकलं म्हणून तयार झालं असं होऊ शकत नाही. त्यांना प्राप्त झालेल्या ज्ञानाच्या द्वारे त्यांनी जे निर्माण केलेले वय निर्माण केलेली व्यवस्था आहे त्या व्यवस्थेनुसार ते अस्त्र पाठवलं जातं. म्हणजे आज एका ठिकाणाहून अस्त्र पाठवलं ते दो दोन तीन हजार किलोमीटरवर जाऊन पडतं, त्याचा स्फोट होतो, तिथल्या परिसरामध्ये त्याचा एवढा मोठा थरार होतो की भूकंपासारखी परिस्थिती तयार होते. अशा अशा आशयाचं अस्त्रशास्त्रांचं युद्ध त्यांचं दोघांचं झालं आणि दोघांचं झाल्यानंतर ती देवी बेशुद्ध पडली. म्हणजे तिच्या मुखातून, महाकालिकेच्या मुखातून शिव शिव शिव, हे महादेव हे महादेव असे निर्वाणीचे शब्द ज्यावेळेस निघायला लागले ना, त्यावेळेस बाकी मच्छिंद्रनाथांना बघितलं का अरे माझ्या गुरुचं हिच्या मुखातून नाव येतंय, महादेवांचं नाव येतंय. महादेव पटकन नंदीवर बसून आले. नंदीवर बसून आल्यानंतर बघतायत तर त्यांचं जे अस्त्र आहे कालिका अस्त्र, ते श बेशुद्ध होण्याच्या अवस्थेमध्ये मा मुखातून भगवंताचं नाव घेते आणि शेजारी मच्छिंद्र उभा आहेत. मच्छिंद्रनाथ माझा शिष्य, ज्याला मी ज्ञानी केलेत, सज्ञान केलेत आणि धर्म प्रचाराला पाठवले, असा तिथं उभा आहे. हे बघितल्यानंतर बाकी मग महादेव सांगतात, मच्छिंद्र अरे हे ही महाकालिका आहे, हे हे सगळ्या असुर असुरांच्या युद्धाप्रसंगी माझ्यासोबत होती, एक माझं महान अस्त्र आहे आणि अस्त्र ज्यावेळेस त्यांनी त्याची शक्ती दाखवली, सगळ्या असुरांचा वध झाला आणि धर्माचा मार्ग सुकर झाला ना, त्यावेळेस मच्छिंद्रा मी हिला विश्रांती, ज्यावेळेस ज्यावेळेस हिने विश्रांती मागितली त्यावेळेस मी हिला विश्रांतीसाठी बारा मल्हारच्या या परिसरामध्ये मी हिला विश्रांतीला पाठवून दिलं, म्हणून तिला या कुडाळगावी विश्रांती करतेत. तर तू तिच्या तिला जो त्रास दिलेला आहे तर तो त्रास तिला सहन न झाला, मग ती क्रोधितच झाली. तर मच्छिंद्रनाथ म्हटलं, महाराज मी काहीच त्रास नाही दिला, मी फक्त एक मागितलं की मी जे काही कवित्व करतो त्या कवित्वाला तू आशीर्वाद दे एवढंच म्हणालो. ती जर म्हटलीच ना दिला तर मी पुढे निघून गेलो असतो, किंवा नाही देणार म्हटली तर मग मी त्याच्यावर विचार केला असताना, पण तिने मला शिव्याच द्यायला सुरुवात केली.
माझं कारण नसताना माझा सगळा इतिहास शोधायला सुरुवात केली, त्यामुळे मी क्रोधित झालो आणि मी तिला युद्धाचं आव्हान दिलं. परिणाम हा झाला. मग महादेव तिला उठवतात, शुद्धीवर आणतात, सांगतात का बये तू याला ओळखलं नाही, अगं हा माझा शिष्य आहे. आज जे काही एवढं तुला जी शिक्षा प्राप्त झाली ती ज्ञान मच्छिंद्रनाथाला मी प्राप्त करून दिलेत, दत्तात्रयाने त्याला आशीर्वाद दिलेला आहे आणि एवढा समर्थ माझा चेला या सगळ्या पृथ्वीवर समाज कल्याणासाठी तीर्थयात्रेच्या माध्यमातून फिरत असताना जनकल्याणाचा वसा त्याने घेतलेला असल्यामुळे त्याला तू सहाय्य हो, हे महादेव सांगतात. आणि मग ती सांगते का हो तुम्ही म्हणत असाल तर मी मी त्याला सहाय्य होते. मग ती म्हणते मच्छिंद्रनाथ माझ्याकडनं जरी ओळखण्यामध्ये चूक झालेली असती तर अप्रत्यक्षपणे तुझी ही परीक्षाच झाली की साक्षात महादेवांना इथे यावं लागलं, एवढी शक्ती संपन्न तुला त्यामुळे प्राप्त झालेली आहे आणि ह्या शक्तीच्या द्वारे तू जे काय आज माझा पराभूत करून तुम्हाला जिंकलेला आहेस त्याद्वारे मी तुला तू केलेल्या कवित्वाला, तू केलेल्या सर्व मंत्रतंत्रांना जिथं जिथं म्हणून माझ्या नावाचा उल्लेख येईल तिथं तिथं लोककल्याणासाठी मी उपस्थित राहील असा शब्द ती देते. आणि शब्द ती दिल्यानंतर या सगळ्या अध्यायाच्या अनुषंगाने नवनाथ भक्तिसाराचे चरित्राचे लेखक सांगतात का जर हा अध्याय तुम्ही वाचला म्हणजे शत्रू तुम्हाला राहणार नाही, शत्रूच्या मनातलं कपट दूर होईल आणि तो तुमचा मित्र बनेल, अशा आशयाचं वर्णन या अध्यायामध्ये केलं गेलेलं असल्यामुळे आपण या सहाव्या अध्यायाला इथं विश्रांती देत असताना सातव्या अध्यायाकडे पुढचा प्रवास करूया.